Sudarshan न्यूज चॅनलने नागपूर शहरातील बांगलादेश आणि तेथील तलावावर अवैध लँड जिहादची सत्यता सामान्य जनतेसमोर मांडली. स्थानीय नागरिक आणि ॲक्शन NGOच्या माध्यमातून 26 जानेवारीला कलंकित बांगलादेशचं नाव आमच्या वस्तीला नको असा नारा देत बॅनर लावले. आपण देखील याच संदर्भात सगळी बातमी दाखवली आहे. पण वस्तीचं नाव बदलण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल देखील सक्रिय झालं होतं. भाजपचे माजी नगरसेवक आणि परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज स्वाक्षरी मोहीम इथे चालवण्यात आली आहे. सकाळी 9 वाजल्यापासून सुरुवातीला झालेल्या या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. विश्व हिंदू परिषदेचे नागपूर शहर मंत्री अमोल ठाकरे यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी.
अत्यंत खूप आवश्यक आहे. हे जे आम्ही हस्ताक्षर अभियान करतो आहे, हे विश्व हिंदू परिषद बजरंग दल मध्य नागपूरतर्फे करतो आहे. याचे संयोजक आपले मुकेशजी बारापात्रे आहे आणि बजरंग दलाची विश्व हिंदू परिषदेची पूर्ण टीम इथे उपस्थित आहे. तसेच वस्तीतले ज्येष्ठ गणमान्य सगळे भारतीय जनता पार्टीचेही वरिष्ठ सगळे नेते इथे उपस्थित आहे. आपण जे विचारलं की वस्तीचं नाव का बदलावं, म्हणजे कारण असं आहे की बांगलादेश नाव ठेवल्याबरोबर गेल्या कित्येक वर्षापासून हे नाव असं सुरू आहे. कोणत्याही कागदावर अधिकृत हे नाव नाही आहे. नाव पडल्यापासून आधीपासून आमच्या जन्मापासून आम्ही फक्त बांगलादेश हा ॲड्रेस सांगतो आहे. पण गेल्या काही वर्षापासून इथे एक आपलं तलाव आहे, त्या तलावावर अतिक्रमण करण्याचं षडयंत्र सुरू झालं आणि 300 घरं असे अवैधरित्या तिथं बांधल्या गेले आणि त्याच्यामध्ये जेव्हा कारवाई केली तर लक्षात आलं की बांगलादेशचे खरेच बांगलादेशचे नागरिक तिथं राहायला आलेले आहे. त्याच्यातल्या पोलीस कारवाईमध्ये आता 4 लोक सापडलेले आहे आणि त्या वस्तीमध्ये अवैधरित्या MDची तस्करी, त्यानंतर गो तस्करी पण तिथं मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे आणि जितके बी वेपन्स आहेत त्याचे पण तस्करी तिथं सुरू झालेली आहे आणि ह्या वस्तीतला त्रास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि गेल्या काही दिवसापासून, महिन्यापासून, वर्षापासून बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंना अत्याचार होत आहे, हिंदूंचे मंदिरं तोडले जात आहे, हिंदूंच्या आई बहिणाची अब्रू लुटल्या चालली आहे, तेव्हा हे कलंकित नाव आम्ही का ठेवावं म्हणून आम्ही एक अभियान चालवलं. पहिले अभियान आम्ही कलेक्टरना निवेदन दिलं, त्यानंतर इथले लोकप्रिय आमदार प्रवीणजी दटकेंना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी ते मुख्यमंत्र्यापर्यंत पाठवलं आणि त्यांनीच सांगितलं की हे हस्ताक्षर मोठ्या प्रमाणात घ्यायचं आणि याचं नाव नगर नाईकवाडी कोलवास्वामी, संत कोलवास्वामी असं नाव आपण समोर करतो आहे. पहिले बांगलादेश नाव हटवल्यावर मग ह्या नावाची चर्चा आपण पुढे करणार आहोत. आणि आज गेल्या सकाळी 9 वाजेपासून इथल्या वस्तीतल्या सर्व लोकांचं आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटत आहे. सर्वांच्या मनात आहे की बांगलादेश हे कलंकित नाव आम्ही हटवायला पाहिजे, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात हस्ताक्षर सुरू आहे आणि लोकांचा प्रतिसाद सुरू आहे.
जय श्रीराम.
मोठ्या प्रमाणात होणारा बांगलादेशमध्ये हिंदूंचा अपमान आणि भारतात नागपूर शहरात जे बांगलादेश आहे हे नक्कीच निंदनीय आहे, असंच इथल्याही नागरिकांना वाटतं. म्हणून हा उत्तम प्रतिसाद आज मिळतोय. आशा करूया की लवकरात लवकर या वस्तीचं नाव बदलण्यात येईल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.